सध्या महाराष्ट्र हा राजकारणातल्या आखाड्यातला टॉप प्लेअर ठरतो आहे. एकामागून एक राजकीय भूकंपांनी रोज महाराष्ट्राला हादरे बसतायत. त्यामुळे राज्यातील जनतेसह देशभरातील सगळे स्थानिक सरकार, सामान्य जनता महाराष्ट्रामध्ये आज काय नवीन घडतंय याकडे नजर ठेवून असतात. आज घडीला संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्य चर्चेचं केंद्रबिंदू ठरलं आहे. त्याचं कारण महाराष्ट्रात येऊ घातलेली राज्यसभा निवडणूक. काल झालेल्या राज्यसभेच्या 6 जागांसाठी महाराष्ट्रात राज्यसभा निवडणुकांपूर्वी आणि आता पार निवडणुका पार पडल्यानंतर देखील अनेक अनपेक्षित घटना घडताना दिसून येत आहेत. यातच भाजपने आपली उमेदवार यादी जाहीर केली आणि पुन्हा एकदा अनपेक्षित नावं समोर आली. अगदी राज्यसभा निवडणुकीच्या घोषणांपासून पंकजा मुंडे यांच्या नावावर जणू शिक्कामोर्तब झालं होतं. परंतु 14 फेब्रुवारीला भाजपने उमेदवारांची यादी जाहीर केली आणि कुठेही चर्चेत नसलेली नावं राज्यसभेसाठी भाजपतर्फे सादर करण्यात आली. महाराष्ट्रात अशी रात्रीतून कोणती समीकरणं बदलली, त्यामुळे जवळपास निश्चित असणारं पंकजा मुंडे यांचं नाव दाबलं गेलं. ह्या अनपेक्षित घटना कशा संपूर्ण राजकारणावर परिणाम करत आहेत हे जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात Linelight Creative Studio. निवडणूक राज्यसभेची असो की विधान परिषदेची, प्रत्येक निवडणुकीत भाजप नेत्या तथा माजी मंत्री पंकजा मुंडे यांचं नाव हे नेहमीच आघाडीवर असतं. नेहमीप्रमाणे सध्याच्या राज्यसभा निवडणुकीच्या उमेदवार यादीतही त्यांचं नाव चर्चेत होतं आणि नुसतं चर्चेतच नाही तर पंकजा मुंडे या राज्यसभेवर जाणार हे जवळपास निश्चित झालं होतं. याला कारणही तशीच होती. अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यानंतर पंकजा मुंडे यांच्या उमेदवारीचा मोठा प्रश्न निर्माण झाला. लोकसभा मी लढवणार नाही असं त्यांनी पूर्वी स्पष्ट करून टाकलं होतं. त्यामुळे 2019 पासून प्रवाहाबरोबर असलेल्या पंकजा मुंडे यांना आता तरी राज्यसभेवर संधी मिळेल अशी शक्यता व्यक्त होत होती. परंतु नेहमीप्रमाणे यावेळेसही त्यांना पक्षाने हुलकावणीच दिली. त्यामुळे सामान्य माणसांना प्रश्न पडतो, पंकजा मुंडे यांच्याबद्दल पक्षश्रेष्ठींच्या मनात नेमकं काय सुरू आहे? त्यांना केवळ उमेदवारीचे गाजर दाखवून दिशाभूल करण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्यसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपच्या महाराष्ट्रातील 3 रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागणार यावर चर्चा सुरू झाल्या. त्याचवेळी भाजपकडून विजया रहाटकर, पंकजा मुंडे आणि विनोद तावडे यांच्या नावांची चर्चा सुरू झाली. त्यामध्ये विनोद तावडे, पंकजा मुंडे यांची नावे तर जवळपास निश्चित मानली जात होती. मुख्य बाब म्हणजे पक्षाच्या मुख्य कार्यकारिणीकडे जी 8 नावे पाठवण्यात आली होती त्यामध्ये पंकजा मुंडे, विनोद तावडे यांची नावे होती. त्यामुळे 2019 नंतर आता तरी पंकजा मुंडे यांना पुन्हा नवसंजीवनी मिळेल आणि भाजपकडून त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल याची खात्री प्रत्येकाला होती. मात्र ऐनवेळी काँग्रेसकडून भाजपमध्ये दाखल झालेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह त्यांच्या जिल्ह्यातील डॉक्टर अजित गोपछडे यांना आणि चंद्रकांत पाटील यांना कोथरूडमधून उमेदवारी दिल्याने नाराज असलेल्या मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे पुन्हा एकदा पंकजा मुंडे या चर्चेत असल्या तरी त्या फक्त चर्चेत राहिल्या आणि दुसरे 3 उमेदवार राज्यसभेसाठी समोर आले. उमेदवार जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडे यांच्या एका वक्तव्याचा विचार केला तर पंकजा मुंडे यांनी याआधीच जनतेला संकेत दिले होते की त्यांना राज्यसभेवर घेतले जाऊ शकत नाही.
पंकजा मुंडे यांच्या समर्थकांचा कदाचित ही गोष्ट लक्षात आली नसावी. पंकजा मुंडे यांनी याबद्दलचे संकेत नुकत्याच झालेल्या बीड दौऱ्यात दिले होते. पंकजा मुंडे म्हणाल्या, पक्षात रोज नवनवे लोक येत असल्याने आपल्याला संधी मिळेल याची शाश्वती नाही. आणि या त्यांच्या वक्तव्याचा काही वेळातच काँग्रेसचे अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर अशा बातम्या प्रसारमाध्यमावर झळकल्या आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश देखील केला. सोबतच 14 तारखेला अशोक चव्हाणांची राज्यसभेसाठी वर्णी देखील लागली. बीडमध्ये असताना पंकजा मुंडे यांना तुम्ही राज्यसभेवर जाणार की लोकसभा निवडणूक लढवणार असं विचारले असता, माझ्या जनतेला मी जिथे असावे असे वाटते तिथे मी असेल असे सांगून त्यांनी पक्षश्रेष्ठींबद्दल नाराजी बोलून दाखवली होती. त्यामुळे उमेदवारी मिळणार नसल्याचे त्यांना अगोदरच माहीत असावे असे बोलले जात आहे. परंतु यावरून आता पंकजा मुंडे समर्थकांमध्ये नाराजी वाढली आहे. या अगोदर झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये देखील पंकजा मुंडे यांचे नाव आघाडीवर होते, तेव्हाही ऐनवेळी त्यांचे नाव वगळण्यात आले. त्यामुळे पक्षात पंकजा मुंडे यांना केवळ गाजर दाखवण्याचे काम सुरू असल्याचा आरोप त्यांच्या समर्थकांकडून होत आहे. मराठा आरक्षणावरून ओबीसी समाज महायुती सरकारवर नाराज असल्याने स्पष्टपणे दिसून येते. त्यामुळे येत्या निवडणुकांचा विचार करता ओबीसी मतदारांची नाराजी दूर करण्यासाठी देखील पंकजा मुंडेंना भाजप संधी देईल हे एक कारण चर्चेत होते. मात्र या उलट भाजपने समीकरणं साधली आणि नवीन नावांना संधी दिली. बरं, पंकजा मुंडे यांच्यासोबत नेहमीच असं का होत असावं? तर यामागची कारणं बघितली तर पंकजा मुंडे या नेहमीच पक्षातील अंतर्गत राजकारणावर नाराज असतात. त्या सतत स्वतःबद्दल वक्तव्य करत असतात. त्यामुळे ते कितीही भावनिक असलं तरी त्याचा विपर्यास केला जातो. म्हणूनच नेहमी पंकजा मुंडे यांच्या विरोधात फासे पडतात. एकूणच काय तर लोकसभा नाही, विधानसभा नाही, विधान परिषद नाही, आता राज्यसभा देखील नाही. मग भाजपनंच मुंडे साहेबांच्या लेकीला राजकारणापासून संपवण्याचं षडयंत्र रचलं असेल का, असा आरोपच अनेक राजकीय पुढाऱ्यांनी भाजपवर केला आहे. यात सुषमा अंधारे आघाडीवर आहेत. या सगळ्या राज्यसभा नाट्यावर पंकजा मुंडेंसह मुंडे परिवारातील कुठल्याही सदस्याने प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे आता पंकजा मुंडे या स्वतः कुठली भूमिका घेतात याकडे लक्ष लागून आहे. त्याचबरोबर भाजप आता पंकजा मुंडेंसाठी कुठला नवा पर्याय शोधणार की परत एकदा पंकजा मुंडे भाजपच्या राजकारणात साईड कॉर्नर होतात हे येणारी वेळ ठरवेलच. तुम्हाला भाजपचा हा निर्णय योग्य वाटला का? तुमच्या मते कुठले तीन नेते राज्यसभेसाठी हवे होते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सध्या तरी पंकजा मुंडे ह्या आपल्या बहिणीसाठी जोरकसपणे मैदानात उतरल्या आहेत. बूथ बैठकांपासून ते ब्राह्मण ऐक्य परिषदेत जातीपलीकडे जाऊन दिलेला सामाजिक एकतेचा संदेश सारं काही त्या आपल्या बहिणीसाठी करत आहेत. मात्र त्यांचं भविष्य कुठल्या बूथमध्ये आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे शेवटी हे राजकारण आहे. राजकारणात सारीच गुपितं आधी सांगायची नसतात. यावरून पंकजा मुंडे आपल्या राजकारणाचं गुपित योग्य वेळी उघडतील आणि जनतेला आश्चर्याचा धक्का देतील असंच वाटतंय. आपली यावर नजर असेलच. अशाच नवनवीन घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.